महायुती सरकारने महिलांसाठी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही काँग्रेसचे सरकार आल्यावर बंद करू, अशा पद्धतीचे वक्तव्य काँग्रेसचे नागपूर जिल्ह्यातील आमदार सुनील केदार यांनी केल्याप्रकरणी राज्यभर त्यांच्या विरोधात शिवसेनेने निषेध आंदोलन सुरू केले आहे. याच पार्श्वभूमीवर महाडमध्ये देखील गुरुवार 19 सप्टेंबर 2024 रोजी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सुनील केदार यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत शिवसेना महिला आघाडीतर्फे त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. सुनील केदार यांच्याच एका कार्यकर्त्याने उच्च न्यायालयात लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल केल्याचा आरोप देखील महायुतीतर्फे करण्यात येत असून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा देखील यावेळी निषेध करण्यात आला आणि काँग्रेस हीच खरी संविधान, आरक्षण व महिला विरोधी असल्याचा आरोप महिला आघाडीतर्फे यावेळी करण्यात आला. या आंदोलन प्रसंगी महिला आघाडीतर्फे दक्षिण रायगड जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर, माजी पंचायत समिती सभापती सपना मालुसरे, महाड शहर महिला आघाडी प्रमुख विद्या देसाई, शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, युवा सेनेचे पदाधिकारी सिद्धेश पाटेकर, सिद्धेश मोरे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते व प्रामुख्याने महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी निलिमा घोसाळकर यांनी माध्यमांशी संवाद साधून याविषयी प्रतिक्रिया दिली.
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आत्ताच एक लोकाभिमुख योजना जी महिलांसाठी आणली, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेला कालच जे काँग्रेसचे आमदार आहेत सुनील केदार यांनी काल वक्तव्य केलेलं आहे की आमची सत्ता आली की आम्ही पहिलं कुठलं काम करू तर ही जी योजना आहे ती बंद करण्याचं काम आम्ही करू. त्याचा निषेध करण्यासाठी आज खरं तर महाड येथील चौकामध्ये आम्ही जमलेलो आहोत. आपण जर पाहिलं तर या योजनेचा खऱ्या अर्थाने 1 कोटी 60 लाखांपेक्षा जास्त महिला भगिनींनी या महाराष्ट्रातील महिला भगिनींनी लाभ घेतलेला आहे आणि या खरोखरच तळागाळापर्यंत ही योजना पोहोचलेली आहे. सगळ्यांनी या योजनेचं स्वागत केलेलं असताना हे जे आता त्यांनी काल वक्तव्य केलेलं आहे, या सगळ्याचा आम्ही महाड विधानसभा महिला आघाडीच्या वतीने आम्ही खरोखर खऱ्या अर्थाने निषेध करत आहोत आणि त्यांना हेच सांगत आहोत की तुम्ही त्यांचे आमदार येतात ते आमच्या महिलांना बोलतायत, त्यांचे नेते येतात ते परदेशात जातात ते संविधान रद्द करणार असं बोलतात. या खरोखर संविधानाचा जो विषय होता त्या विषयावर खऱ्या अर्थाने त्यांनी लोकसभा मतदानाच्या वेळेस त्यांची मतदान सर्वसामान्य जनतेकडून मतदान करून घेऊन त्यांनी त्यांची झोळी भरली. त्यांनी तेव्हा सांगितलं की महायुतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार जे संविधान कायदा आहे तो बदलणार आहे हे सांगून खऱ्या अर्थाने तेव्हा त्यांनी त्यांची झोळी भरून घेतली आणि आज तोच संविधान रद्द करण्याच्या गोष्टी हे लोक करतायत. या सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करण्यासाठी ही महिला आघाडी इथे जमलेली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.